ओम शांती. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा पंढरपूर आणि मुख्यालय माउंट आबू राजस्थान. तर आम्हाला आपल्या सर्वांना सांगताना आनंद वाटतो की आपल्या संस्थेचं मुख्यालय जे माउंट आबू राजस्थान आहे, त्या ठिकाणून आपल्या माउंट आबू राजस्थानच्या वरिष्ठ शिक्षिका आणि प्रेरणादायी वक्ता, ज्यांचं महाभारत, गीता, रामायण याच्यावर सखोल अभ्यास आहे, तर त्या अशा महान हस्ती आपल्या पंढरपूर शहरामध्ये येत आहेत. तर त्या आपल्याकडं 20 तारखेला म्हणजे 20 डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी येणार आहे आणि 21 तारखेला त्यांचा आपल्या पंढरपुरामध्ये दिवसभर विविध कार्यक्रम आहे. तर सकाळी 7 ते 8 आपल्या या स्थानीय सेवा केंद्रावर त्यांचं प्रवचन असेल. त्यानंतर ते सर्वांना भेटतील, सर्वांना प्रसाद देतील आणि त्यानंतर 9 वाजता आपल्या पंढरपुरातील जे महान संत आहेत किंवा प्रवचनकार आहेत किंवा मठाधिपती आहेत किंवा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे पण लोक आहेत त्या सर्वांना बोलून आमच्या दिदींच्या हस्ते सर्वांचा सत्कार होणार आहे. सर्वांना ईश्वरी साहित्य भेट दिलं जाणार आहे, त्यांना या संस्थेशी परिचित केलं जाणार आहे. तसेच आमच्या माउंट आबूचे जे कार्यक्रम असतात धार्मिक प्रभागातर्फे त्याविषयी सगळ्यांना माहिती दिली जाणार आहे आणि सगळ्यांसाठी इथं प्रसाद पण आहे. आणि त्यानंतर सर्व जनरल पब्लिकसाठी आपलं श्रीराम मठ इसबावी या ठिकाणी एक मोठा जनरल कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी पण सर्वांना म्हणजे कार्यक्रम हा 11 ते 1 वाजेपर्यंत चालेल आणि त्यानंतर सर्वांना प्रसादाचं पण प्रयोजन केलेलं आहे. आणि संध्याकाळी 4 वाजता आपल्या इथं गोपाळपूरला जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थी आणि स्टाफसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे मेडिटेशन डे निमित्त. तर उषा दिदी ह्या त्या ठिकाणी मेडिटेशन डे विषयी माहिती देतील. आणि विशेष उषा दिदी यांचं देश विदेशात प्रवचन होत असतं. त्यांचं सेल्फ मॅनेजमेंट, तणावमुक्त जीवन, पारिवारिक मूल्य, तसेच गीता, महाभारत, रामायण याचा आध्यात्मिक भावार्थ काय आणि ते आपल्या जीवनामध्ये कसं उतरवायचं याविषयी त्यांचे प्रेरणादायी वक्तव्य होत असतात. तर अशा सगळ्या जनतेने किंवा आपल्या पंढरपूर असो किंवा आजूबाजूचे जे खेडेगाव असो त्या सगळ्यांनी या कार्यक्रमाचा जरूर लाभ घ्यावा आणि विनामूल्य आहे हा कार्यक्रम.
तर प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय हे जागतिक लेवलवर काम करणारे एक आध्यात्मिक सामाजिक संस्था आहे आणि 140 देशामध्ये आज जवळजवळ 8,500 याच्या केंद्र आहे.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा पंढरपूर आणि मुख्यालय माउंट आबू राजस्थान. तर आम्हाला आपल्या सर्वांना सांगताना आनंद वाटतो की आपल्या संस्थेचं मुख्यालय जे माउंट आबू राजस्थान आहे.
तर आत्ताच माझ्या मित्राने विचारलं की एक ब्रह्मकुमारी कुठून आल्या आहेत? तर ब्रह्मकुमारी ही संस्था 1900 जेव्हा आपली भारताची फाळणी झाली नव्हती आणि पाकिस्तान आणि भारत एकत्र होते, त्यावेळेस सिंध हैदराबाद म्हणून पाकिस्तानचा जो पार्ट आहे तिथं एक दादा लेखराज म्हणून एक सामान्यग्रस्त होते, परंतु ते आपल्या स्वबळावर व्यापार करत करत मोठे करोडपती झाले.
तर त्या ठिकाणून आपल्या माउंट आबू राजस्थानच्या वरिष्ठ शिक्षिका आणि प्रेरणादायी वक्ता, ज्यांचं महाभारत, गीता, रामायण याच्यावर सखोल अभ्यास आहे, तर त्या अशा महान हस्ती आपल्या पंढरपूर शहरामध्ये येत आहेत. तर त्या आपल्याकडं 20 तारखेला म्हणजे 20 डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी येणार आहे आणि 21 तारखेला त्यांचा आपल्या पंढरपुरामध्ये दिवसभर विविध कार्यक्रम आहे.
परंतु वयाच्या 60व्या वर्षी त्यांना साक्षात्कार व्हायला लागले अचानक आणि परमात्म्याने त्यांच्या शरीराचा आधार घेऊन हे गीता प्रवचन म्हणा किंवा हे गीता सार म्हणा किंवा आध्यात्मिक ज्ञान म्हणा, ओम मंडली नावाने सुरू केलं.
तर सकाळी 7 ते 8 आपल्या या स्थानीय सेवा केंद्रावर त्यांचं प्रवचन असेल. त्यानंतर ते सर्वांना भेटतील, सर्वांना प्रसाद देतील आणि त्यानंतर 9 वाजता आपल्या पंढरपुरातील जे महान संत आहेत किंवा प्रवचनकार आहेत किंवा मठाधिपती आहेत किंवा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे पण लोक आहेत त्या सर्वांना बोलून आमच्या दिदींच्या हस्ते सर्वांचा सत्कार होणार आहे.
14 वर्ष त्यांनी योग तपस्या केली आणि त्यानंतर हे भारतामध्ये शिफ्ट केले झाली संस्था माउंट आबू अबू पर्वतामध्ये. तर ही संस्था आज युरोपमध्ये 2-3 सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रातले त्यांचे मेंबरशिप आहे, NGO म्हणून आहे.
सर्वांना ईश्वरी साहित्य भेट दिलं जाणार आहे, त्यांना या संस्थेशी परिचित केलं जाणार आहे.
100 समाजातील व्यसनमुक्ती, तणावमुक्ती किंवा मानसिक
तसेच आमच्या माउंट आबूचे जे कार्यक्रम असतात धार्मिक प्रभागातर्फे त्याविषयी सगळ्यांना माहिती दिली जाणार आहे आणि सगळ्यांसाठी इथं प्रसाद पण आहे.
आपण आध्यात्मिक शक्ती कशी वाढवायची याच्याबद्दल, कारण आध्यात्मिक शक्ती वाढली तर आपल्यातल्या कमी आहे किंवा आपल्यातली व्यसन आपण दूर करू शकतो.
आणि त्यानंतर सर्व जनरल पब्लिकसाठी आपलं श्रीराम मठ इसबावी या ठिकाणी एक मोठा जनरल कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
याच्यासाठी ही संस्था सगळ्या जगभर आणि सगळ्या क्षेत्रातील
त्या ठिकाणी पण सर्वांना म्हणजे कार्यक्रम हा 11 ते 1 वाजेपर्यंत चालेल आणि त्यानंतर सर्वांना प्रसादाचं पण प्रयोजन केलेलं आहे.
लोकांसाठी हे काम करते. त्यामुळं आमचे जवळजवळ 20 प्रभाग आहेत त्याच्यामध्ये काय शैक्षणिक प्रभाग आहे, सायंटिस्ट इंजिनियर्स प्रभाग आहे, महिला प्रभाग आहे, नंतर युवा प्रभाग आहे.
आणि संध्याकाळी 4 वाजता आपल्या इथं गोपाळ प्रल्हाद इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थी आणि स्टाफसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे मेडिटेशन डे निमित्त.
अशा तऱ्हेनं हे काम चालू आहे. आणि त्याच्यापैकीच एक शाखा आपल्या पंढरपूरमध्ये जवळजवळ आज 25 वर्ष झालं कार्यरत आहे.
तर उषा दिदी ह्या त्या ठिकाणी मेडिटेशन डे विषयी माहिती देतील.
तर ह्या संस्थेचं मूळ संस्थापक जरी आम्ही प्रजापिता ब्रह्मा म्हणत असो तरी मूळ संस्थापक हा स्वतः परमात्मा आहे.
आणि विशेष उषा दिदी यांचं देश विदेशात प्रवचन होत असतं.
आणि त्यांनी प्रजापिता ब्रह्मा म्हणजे दादा लेखराज म्हणून ज्यांचं नाव होतं त्यांच्या शरीराचा आधार घेऊन हे काम सुरू केलं.
त्यांचं सेल्फ मॅनेजमेंट, तणावमुक्त जीवन, पारिवारिक मूल्य, तसेच गीता, महाभारत, रामायण याचा आध्यात्मिक भावार्थ काय आणि ते आपल्या जीवनामध्ये कसं उतरवायचं याविषयी त्यांचे प्रेरणादायी वक्तव्य होत असतात.
आणि अशा आमच्या ह्या ज्या भगिनी आहेत ते पूर्ण आपलं जीवन सरेंडर करून आणि पवित्रता पाळून हे ज्ञानदानाचं काम करतात. म्हणून प्रजापिता ब्रह्माची मुलगी ब्रह्माकुमारी म्हणतो.
तर अशा सगळ्या जनतेने किंवा आपल्या पंढरपूर असो किंवा आजूबाजूचे जे खेडेगाव असो त्या सगळ्यांनी या कार्यक्रमाचा जरूर लाभ घ्यावा आणि विनामूल्य आहे हा कार्यक्रम.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी, इथं कुठलाही धर्मग्रंथ गुरु किंवा गोसावी नाही. जे ईश्वराने डायरेक्ट ज्ञान दिलं तेच आम्ही इथं दुसऱ्यांना सांगतो. आज 140 देशामध्ये हेच सांगितलं जातं. म्हणून ईश्वरी आहे आणि विश्वातील सर्व मनुष्यात्म्यासाठी हे काम करतात, कारण मनुष्यात्मे सर्व एकच आहे. आपल्या कुठलाही इथं जाती धर्म पंथभेद नाही, म्हणून विश्व म्हटलेलं आहे. आणि विद्यालय एवढ्यासाठी म्हणलेलं आहे की आपल्यामध्ये परिवर्तन करायचं झालं, आपल्यातले विकार घालवायचे झाले, आपल्यातल्या कमी घालवायच्या झाल्या तर आपल्याला त्यासाठी अभ्यास करावा लागेल, चिंतन करावं लागेल. म्हणून याला विद्यालय म्हटलं. कारण जे इथं सांगितलं जातं त्याचं रोज मनन चिंतन केलं जातं आणि त्याचा अभ्यास केला जातो आणि आपल्यामध्ये परिवर्तन केलं जातं.